चला हेडिंग लिहा, BIMSTEC, BIMSTEC. पुन्हा एक वेळा BIMSTEC, बरोबर, बिमस्टेक, बिमस्टेक, बरोबर. मी तुम्हाला रेग्युलर बॅचमध्ये पण बोललो होतो की बिमस्टेकवर या वर्षी प्रश्न बनायला पाहिजे, बरोबर, 100% एकदम बेसिक पासून आपण जाण्याचा काय करू प्रयत्न, थोडक्यात 10 मिनिटातच याला उरकून टाकू. तत्पूर्वी मला या प्रश्नाचं उत्तर द्या. हा जो क्वेश्चन्स आहे याचं उत्तर द्या, या प्रश्नाचं उत्तर द्या. झूम करू का? घ्या, झूम करतो. काय रे, काय आहे? चला ए वाले हातावर करा, बी वाले हातावर करा, सी वाले हातावर करा, डी वाले हातावर करा, दोन वाले हातावर करा, 1 आणि 2. ओके, is काय? ओके, विसरलं. इथं भारत, इथं सारखा नाही, इथं सार्क आहे का? सार्कला, बरोबर नाही का? 1 आणि 2 आन्सर आहे, बरोबर तुमचं? ओके, चलो आपण चेक करू पहिल्यांदा की नेमकं काय आहे, तर मग आपण पुढे जाऊ. इथं फक्त सार्क करायचं आहे तुम्हाला. काय? भारत सार्कला पर्याय म्हणून या संघटनेकडे बघत असतो. चला आन्सर चेंज करायचा आहे नाही ना? चलो डन. लक्ष द्या आता. आता मग बिमस्टेक याला म्हणतात Bay of Bengal multi sectoral initiative for technical assistance. कळली इथपर्यंत? टेक्निकल कॉपरेशन, याला बिमस्टेक म्हणतात. ही संघटना काय माहितीये का बिमस्टेक? याचं मूळ कशामध्ये आहे? तर याचं मूळ आहे बघा बरोबर, एक सार्क नावाची संघटना आहे, बरोबर, आणि एक आशिया नावाची संघटना आहे, Association of South East Asian Nation म्हणजे काय? आशियान. आणि ही साऊथ एशिया म्हणजे काय आपली सार्क, बरोबर. 85 मध्ये सार्कची स्थापना आहे, 67 मध्ये कोणा स्थापना आहे? आशियानची, बरोबर. ते पण लिहून टाकू. 67 मध्ये, चुकलं रे, 1985 मध्ये काय सार्क आणि 1967 मध्ये काय आशियान.
आशिया कॉन्टिनेंटमध्ये एकीकृत झालेल्या दोन संघटना आपल्याकडे आहे. साऊथ एशियामध्ये कोणती आहे? सार्क. आणि साऊथ ईस्ट एशिया मध्ये कोणती आहे? आशियान. दोन्ही संघटनेचं बॅकग्राऊंड सेम आहे. काय सेम बॅकग्राऊंड आहे? सेकंड वर्ल्ड वॉर नंतर जग समाजवाद आणि भांडवलवाद या दोघांमध्ये विभागलं गेलं होतं. या दोघांच्या म्हणजे कोल्ड वॉरचा परिणाम हा आपल्यावर होऊ नये म्हणून कॉन्टिनेंट म्हणजे क्षेत्रीय एकीकरणाला काय झाली सुरुवात. आणि त्यातून जो पहिला विचार पुढे आला तो सार्कचा आला होता, पण सर्वात शेवटी ती स्थापन झाली, बरोबर. यामधून साऊथ ईस्ट एशियामध्ये एकीकृत झालेले देश म्हणजे कोणते? आशियान. आणि दक्षिण एशियामध्ये एकीकृत झालेले देश कोण? सार्क. हा विचार खूप आधी आला होता, मुजीबुर रहमान यांनीच मांडला होता. जेव्हा प्रधानमंत्री इकडं आपले कोण होते? राजीव गांधी साहेब, आणि तिकडं बेनझीर भुत्तो यंग प्राईम मिनिस्टर होते, तेव्हा यांनी इनिशिएटिव्ह घेऊन सार्कची काय केली? स्थापना, की जो विचार आधी आला होता. ओपेक पण याच बॅकग्राऊंडमध्ये स्थापन झाली 1960ला, किंवा ऑइल लोकांचा देशांचा दबाव गट असला पाहिजे. मग आता झालं काय, शीतयुद्धाच्या भीतीमुळे ह्या संघटना तयार झाल्या, पण 91 मध्ये शीतयुद्ध संपलं. मग आता शीतयुद्ध संपलं म्हणजे मला सांगा, आता या संघटनेचा विस्तार करायला पाहिजे ना, म्हणून चीन म्हणतो मला सार्कमध्ये येऊ द्या, भारत म्हणतो मला आशियानमध्ये येऊ द्या. परंतु या दोन्ही देशाच्या संघटनेच्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये एक क्लॉज आहे. काय क्लॉज आहे? यामध्ये फक्त साऊथ ईस्ट एशियामधीलच देश असेल आणि यामध्ये साऊथ एशियामधीलच देश असेल. मग आता विस्तार तर करायचा आहे, पण आपलं संविधान त्याला काय देत नाही मान्यता. कोणाचं? देशाचं नाही, आशियानचं संविधान. प्रत्येक संघटनेत तुम्हाला माहित असेल संविधान असते, पक्षाचं पण असते. मग अशा वेळेस 1993 मध्ये आशियान प्लस चा नारा देण्यात आला आणि त्या अंतर्गत आशियाननं 6 देशासोबत मुक्त व्यापार करार केले. त्यातला एक देश म्हणजे कोणता होता? भारत. काय चालू आहे? बिमस्टेकचं बॅकग्राऊंड. पण ऍट the time तुम्हाला माहित असेल सार्क आजच्या डेटमध्ये कम्प्लिटली इरिलेव्हंट संघटना आहे. पहिली गोष्ट, सार्कचा आउटकम काय हे मोजण्यापेक्षा सार्कच्या बैठकाच होत नाही ना, सार्कची बैठकच होत नाही, आउटकम तर सोडून द्या. याचे आउटकम एकच आहे, साप्टा, SAFTA. पण त्याच्यामध्ये मजबूती होत नाही. आणि मेन रिझन काय, तर bilateral dispute between India and Pakistan. विषय कळला? आशियान मेंबरशिप देऊ शकत नाही. म्हणून या पार्श्वभूमीवर जर एक काम केलं तर साऊथ एशिया आणि साऊथ ईस्ट एशिया या दोघांना जोडणारी एक नवीन संघटना स्थापन केली तर कोणाला? सार्क आणि आशियान या दोघांना, म्हणजे शब्द वापरा, साऊथ एशिया आणि साऊथ ईस्ट एशिया या दोघांना जोडणारी एक तिसरी संघटना 1997 मध्ये स्थापन करण्यात आली. त्या संघटनेचं नाव ओके काय रे पुरो हो, काय आहे? ओके, काय त्या संघटनेचं नाव म्हणजे ही बिमस्टेक. समजलं? मी मॅप दाखवतो तुम्हाला एक वेळा. हे मॅप बरोबर बघा, हा पूर्ण साऊथ एशिया बरोबर, आणि हा पूर्ण साऊथ ईस्ट एशिया बरोबर. या दोघांना जोडणारी बे ऑफ बेंगॉल आहे ही संघटना म्हणजे काय रे पोरो हो? बिमस्टेक. आणि याला इनिशिएटिव्ह घेतली होती इंडियानं. याला इनिशिएटिव्ह कोणी घेतली होती? इंडियानं. म्हणजे जर असा प्रश्न आला की BIMSTEC is a pull or bridge between South Asia आणि South East Asia, the answer is correct. आणि भारत बिमस्टेकला एक इनिशिएटिव्ह संघटना म्हणून बघतो आणि सार्कला पर्याय बघतो. तो म्हणतो सार्कमध्ये काही खरं होणार नाही, कारण पाकिस्तान आहे, मी काही हो म्हणलं की तो नाही म्हणतो. म्हणून भारत बिमस्टेकला खूप जास्त फोकस करतो प्रमाणाच्या वर. एकूण 14 क्षेत्र या बिमस्टेकनं निवडलेले आहे आपल्या क्षेत्राचे. विषय समजली पर्यंत. आणि भारत साहजिक आहे याचा फाउंडर मेंबर असेल. मग आता मला सांगा, मी पुढे सांगतो न्यूज काय होती. न्यूज म्हणतो, तो म्हणतो बा स्लो कार्यक्रम होऊन राहिला आपला. जे बिमस्टेक नावाची आपली संघटना आहे यावर आपण लवकर काय करायला पाहिजे? FTA म्हणजे free trade agreement. Free trade agreement म्हणजे काय? जेव्हा देशादेशामध्ये 0% टॅरिफवर काय होतो व्यापार, त्याला म्हणतात काय? ओके, FTA बरोबर. आपण काय ठरवलंय बेसिक लेक्चरमध्ये? बेसिक क्लासमधनं कन्सेप्ट आणि न्यूजपेपरमधनं कन्सेप्ट. तर ही बिमस्टेक, याचा लॉंग फॉर्म बघून घ्या, Bay of Bengal Initiative for Multi Sectoral Technical and Economic काय कॉपरेशन. हलक्या परीक्षेमध्ये याचा लॉंग फॉर्मच विचारेल, बिमस्टेकची लॉंग फॉर्म सांगा पुढचं काय तर. तर हे बरोबर काय ठेवा लक्षात. टेलिग्रामवर मी नोट्स टाकतो, घाबरू नका. तो काय म्हणतो की बाबा 2004 पासनं आपले 22 राऊंड झाले कशावर? फ्री ट्रेड अग्रीमेंटवर. त्यामुळे काहीतरी करायला पाहिजे आपण. आणि त्याची बैठक ही लक्षात ठेवायचं, ही इंडियामध्ये झाली आहे बरं का, बिमस्टेकची, म्हणजे त्यांच्या CII जे औद्योगिक संघटना आहे ना, त्यांची बैठक झाली कुठं? इंडियात. मी कालच बोललो तुम्हाला बेसिक लेक्चरमध्ये की बिमस्टेकचं काय होऊन आलं बैठक इंडियामध्ये. आणि ही एकमेव संघटना अशी आहे ज्यावर MPSC अजूनपर्यंत प्रश्न विचारलेला नाहीये. आणि हे जुन्या नवीन दोन्ही सिलेबसमध्ये आहे. काय? बिमस्टेक, बरोबर इथपर्यंत. त्यामुळे बरोबर लक्षात असू द्या. आता मला सांगा हा प्रश्न, याचा आन्सर काय येईल रे? बिमस्टेक संघटनेमध्ये दक्षिण एशिया आणि दक्षिण पूर्व एशिया मधील देशांचा सहभाग आहे. विधान करेक्ट आहे. टोटल एकूण किती देश आहे याच्यामध्ये? 7. त्यापैकी 5 हे साऊथ एशियामधील आणि 2 साऊथ ईस्ट एशियामधील, म्यानमार आणि थायलंड, बरोबर.
भारत या संघटनेचा संस्थापक सदस्य नाही, संस्थापक सदस्य आहे. त्यामुळे 2 पर्याय गेला, 2 गेला, 2 गेला, पर्याय 1 आणि किती 3 याचा आन्सर आहे. कारण भारत त्याला सारखा नाही, सारखला पर्याय म्हणून काय करतो, या संघटनेकडे बघतो आणि हेच या संघटनेचं वैशिष्ट्य आहे. त्यामुळे आन्सर काय येईल, 1 आणि 3. विषय समजला इथपर्यंत? तुम्ही आन्सर दिलं होतं 1 आणि 2. डन. अरे कळलं का रे? सत्य कसं तुम्ही प्रिंट मिस्टेक झाली ना तुमच्याकडनं? अरे प्रिंट मिस्टेक जरी झाली असेल बाबा तरी मी नंतर सुधारली होती ना तुमच्याकडनं. हा सारखा हा मग बरोबर केलं नाही का? तर या तऱ्हेनं त्याला काय म्हणतात की बिमस्टेकचं त्याला काय म्हणतात की हे आपल्या इथं हे होऊन आलं. एक बघून घ्या, सध्या India total trade with BIMSTEC countries amount 44 billion in 23-24, बरोबर. आणि आशियासोबत किती आहे भारताचा ट्रेड? 143 बिलियन, बरोबर नाही का? इथे किती आहे? 44 billion. Thailand was the India's largest trading partner within the bloc. जर विचारणार नाही एवढ्या डीपमध्ये जाऊन, बिमस्टेक मध्ये भारताचा सर्वात मोठा ट्रेडिंग पार्टनर कोण आहे? थायलंड. विचारणार नाही, पण पॉसिबिलिटी घेऊन जायला काही हरकत नाही. ओके चलो. आणि याच्यामध्ये बांगलादेश चा पण काय होतो, यामध्ये सहभाग होतो. तर ते म्हणतात की बा India deeply concern about the बांगलादेशच्या सिच्युएशन बद्दल भारत काय डीपली हा कन्सर्न असताना आपल्याला दिसतोय तो. चला समजलं इथपर्यंत. स्थापना केव्हा या संघटनेची? स्थापना केव्हा? 1997. चला कळलं इथपर्यंत. एकूण सदस्य किती? 7. Bharat is a founder member. Bharat मला सांगा आता सार्कला बघतो की बिमस्टेकला? बिमस्टेकला, कारण भारताचा आशियान सोबत व्यापार हा 100 बिलियन काय क्रॉस आहे. समजलं? तुम्हाला माहित असेल लुक ईस्ट पण भारताची पॉलिसी सक्सेसफुल आहे, म्हणजे आशियान सोबत. लुक वेस्ट पण पॉलिसी काय सक्सेसफुल आहे, कोणासोबत? गल्फ सोबत. अरे कळलं का रे? डन. आणि आता भारत एक सबस्टिट्यूट म्हणून कोणाला बघतो? बिमस्टेकला. मी 100% सांगतो बिमस्टेकवर प्रश्न या वर्षी बनायला पाहिजे. Is that clear? चला ऑनलाईन वाल्यांना सूचना होती, हे जे आपलं ऑगस्ट महिन्याचं आहे रे पुरो, हे जुलै नाही ऑगस्ट महिन्याचं, तर हे आज आपल्या टेलिग्रामवर प्रसिद्ध होईल, तुम्ही वाचून घ्या. त्यानंतर ही ऑफर आपली चालू आहे, ABHI हा कोड तुम्हाला वापरायचा आहे, 15% ऑफ आणि चालू घडामोडी तुम्हाला यामध्ये मिळून जाईल. जवळपास याच्यात ऍडमिशन प्रमाणाच्या वर आहे. आणि सर्वात महत्वाचं, जे विद्यार्थी डिस्क्रिप्टिव्हची तयारी करत आहे, इकॉनॉमी 3 म्हणजे GS 3 मधला इकॉनॉमी आणि अख्खा संपूर्ण इथिक्स या दोन्ही बॅच ॲपवर लॉन्च आहे. सर्वाधिक मार्क देणारी, सर्वात कमी मार्क देणारी. आणि इथं पण कोड तुम्हाला काय वापरायचा आहे? ABHI. त्यामुळे 15% तुम्हाला ऑफ मिळेल या दोन्ही बॅचेसवर. तयारी लवकर सुरू करा जर 25ची तयारी करत असाल तर. आन्सर रायटिंग बद्दल काय आहे तर मी बॅचमध्ये बोललेलो आहे, आन्सर रायटिंग कसं केलं जाईल तर. ठीक आहे इथपर्यंत. चला काही प्रश्न असतील तर पटापट विचारा. एनी पहिले यांचं घेतो मग तुमचं घेतो. काय म्हणते विशाल?
ओके ओके, सार्क पाक, यस आशिष एकदम करेक्ट. अक्षय नमस्कार, चलो हा ओके ओके चलो. सबस्टेंटिव्ह इक्वलिटी आशिष याच्यावर स्वतंत्र आपण बोलू या टॉपिकवर. चला ठीक आहे, पटापटा बटन काळी करा आणि सगळ्यांना काय करा, शेअर करा. ठीक आहे, ओके चलो रुकेंगे.